Habada हे चॅनल. मित्रांनो, आज आपण चर्चा करतोय महादेव जानकर यांच्या भूमिकेबद्दल, त्यांच्या कोलांटउडीबद्दल. खरं म्हणजे महादेव जानकरांना मी एक चांगला नेता मानतो. काही लुचाट पत्रकार जे आहेत, वेगळ्या चॅनलवरनं स्वतःला खूप मोठी पत्रकारिता समजणारे पत्रकार समजणारे, ते जानकरांना धनगर नेता असं म्हणतात. परंतु मी जानकरांना एक बहुजनांचा स्वाभिमानी नेता म्हणून ओळखतो आणि त्यांना तेवढा मानतोही. आता आज जी चर्चा मी त्यांच्या संदर्भात करणार आहे, कारण का माझ्यासारखेच अनेक लोक जे आहेत त्यांना मानत होते, कारण त्यांच्या स्वाभिमानी बाण्याबद्दल, त्यांचा एक स्वतंत्र पक्ष असल्याबद्दल, आणि ते जाहीरपणे वेगवेगळ्या आपण पाहतोय की सभामधनं सुद्धा ते बोलायचे, म्हणून त्यांच्याबद्दल एक क्रेज किंवा एक आपुलकी वाढत होती. परंतु कालचा निर्णय जेव्हा आपण ऐकतो ना, त्यावेळेला अनेकांची मनं जी आहेत कुठेतरी दुखावली आणि म्हणून आजचा हा व्हिडिओ मी खास करून महादेव जानकरांच्या कोलांटउडीवर घेतलेला आहे. त्या संदर्भात मी आपल्या चर्चा करतोय की यातून नेमकं जानकरांनी साधलं काय आणि गमावलं काय, यावरचा हा आजचा हा व्हिडिओ मी आपल्यासमोर घेऊन येत आहे. आपण पाहतोय की महादेव जानकर जे आहेत, सुरुवातीपासून काही दिवस त्यांनी म्हणजे संघटनेचं काम केलं. पुढे ते आपण पाहतोय की अंशीरामजी यांच्या संपर्कात आले, त्यांच्यासोबत त्यांनी एक निवडणूकही लढवली, हे सगळं आपण पाहिलेलं आहे. आणि पुढे आपण पाहतोय की त्यांनी स्वतंत्र पक्षाचीही स्थापना केली. त्यांना कुठंतरी स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांनी हेरलं आणि आपण पाहतोय की त्यांना बी जे पी सोबत ठेवण्याचा प्रयत्न वेळोवेळी केला. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या निधनानंतर आपण पाहतोय की बहीण भावाचं नातं ते पुढं त्यांनी वेळोवेळी सांगतही गेले, पंकजा मुंडे आणि जानकर यांचं. परंतु आपण जेव्हा पाहतोय की त्यांचा जो संघर्षाचा इतिहास आहे, पाच वर्ष ते बी जे पी या पक्षासोबत सरकारमध्ये होते, ते मंत्रीही त्यांनी त्यांनी त्यावेळेला केलं. परंतु पुढले पाच वर्ष जे आहेत एकोणीस नंतरचे, ज्यावेळेला त्यांचा स्वाभिमानी बाणा या पक्षाला कुठंतरी त्रासदायक वाटू लागला किंवा त्यांना कुठंतरी हे यांचं प्रभुत्व असेल, समजा मुंडे असतील किंवा जानकर असतील, यांचा स्वतंत्र बाणा जो आहे तो त्यांना कुठंतरी टोचत असावा आणि म्हणून त्यांचे पंख छाटायला सुरुवात झाली. आपण पाहतोय की दोन हजार एकोणीसला जानकरांना जी निवडणूक लढवावी लागली ती मात्र या पक्षानं, आपण पाहतो ज्यांच्यासोबत आता ते गेले, त्यांचे मित्र असं म्हणतात ते, तर त्या मित्रानं त्यांचे पंख कसे छाटले होते, त्यांना बी जे पीच्या कमळ या चिन्हावर लढावं लागलं होतं. आणि हा जो अपमान आहे, अवमान आहे, हा त्यांच्यामध्ये सदैव कुठेतरी ऐकायला म्हणजे मिळत होता वेगवेगळ्या सभामधनं आणि त्यांच्या चेहऱ्यावरनं सुद्धा दिसत होता. पुढे आपण पाहतोय की बहीण भावाची काय फरफट या पक्षानं केलेली होती हे आपण पाहतोय. आणि काही दिवसापूर्वी या दोघांचे प्रवेश कुठेतरी आपलं म्हणजे आपण पाहतोय की बहिणीचा प्रवेश कुठेतरी इतर पक्षामध्ये होऊ शकतो अशा शक्यता त्यांच्या वेगवेगळ्या सभामधनं सुद्धा दिसत होत्या आणि जानकरांचं सुद्धा कुठेतरी दुसरीकडे जाण्याच्या ज्या शक्यता होत्या त्या सुद्धा दिसत होत्या. परंतु जेव्हा आपण पाहतोय की पंकजा मुंडे यांना लोकसभेची उमेदवारी भाजपाकडून मिळते त्यावेळेला त्या स्थिर झाल्या, शांत झाल्या आणि भाऊ मात्र पुन्हा अस्थिर फिरू लागलेला होता. आणि ही सगळी परिस्थिती कुठेतरी शरद पवारांना माहिती असावी, जाणून असावी ते. परंतु त्यांनी एक खडा टाकून बघितला, जानकर लागलीच कुठेतरी गळाला लागले. खरं म्हणजे शरद पवारांनी त्यांच्याकडे कधीही गेले नव्हते की तुम्ही आमच्याकडे या म्हणून. त्यांनी फक्त मीडियाच्या माध्यमातून एक खडा टाकून बघितला आणि ते लागलीच तिथं जाऊन भेटले. आणि आपण पाहतोय की त्यांची उमेदवारीसुद्धा मग शरद पवारांनी त्यांची तेवढी तयारी दिसल्यानंतर दिली. हे सगळं जे आपण चित्र पाहिलेलं होतं. आणि त्यानंतर त्यांचा एक बाईट मी जेव्हा पाहत होतो ना, तो खूप महत्त्वपूर्ण होता. एका पेपर म्हणजे न्यूज चॅनलला ते बोलत होते की मी पवार साहेबांसोबत आल्यानंतर मी काय मिळवणार आहे. मला एकतर म्हणजे खासदारकीचं तिकीट मिळतंय, माढ्यामधून मी निवडून येणार आहे, याची शाश्वती त्यांना तिथं कुठंतरी वाटू लागलेली होती. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी खूप महत्त्वपूर्ण असा मुद्दा मांडलेला होता की पंचवीस आमदार जे आहेत ते माझे होणार आहेत, म्हणजे विधानसभेला मी या महाविकास आघाडीवर मी माझा प्रभाव टाकू शकतो आणि मी मला पंचवीस जागा मिळवू शकतो, हे त्यांनी म्हणालेले होते. खूप महत्त्वपूर्ण ते विधान आहे. मी एकीकडं तर म्हणजे खासदार होणार आहे आणि दुसरीकडे माझे पंचवीस आमदार येणार आहेत, माझा पक्ष खूप मोठा होणार आहे, ही त्यांची भूमिका म्हणजे त्यांना त्याच्यातून मिळणार होतं, हे त्यांनी अतिशय परखडपणे आपण पाहतोय की सांगितलेलं होतं. आणि ते जेव्हा तिथं बोलत होते ना, त्यावेळेला दुसरी गोष्ट एक म्हणजे पत्रकारांनी विचारलेली होती की तुमचा फायदा जो आहे हा म्हणजे महाविकास आघाडीला होणार आहे आणि एकीकडं आपण पाहतोय की महायुतीला त्याचा तोटा होणार आहे, याकडे तुम्ही कसं बघताय? तर त्यावेळेला ते असं म्हणाले होते की पूर्ण राज्यामधनं मला फोन येत आहेत आणि प्रत्येकजण असं म्हणतोय, म्हणजे त्यांचे चाहते, की तुम्ही खूप चांगला निर्णय घेतलात, पवार साहेबांसोबत तुम्ही गेलात, पवार साहेबांनी तुम्हाला जवळ केलं. म्हणजे हे जे आहे त्यांच्या तोंडून ते बदलत आहेत. मी हेच मुद्दाम सांगतोय, कारण का मी काय गमवलं आणि काय कमावलं या संदर्भात मी बोलतोय. हे तिन्ही मुद्दे ते परखडपणे मांडतायत हे लक्षात घ्या. आणि आपण पाहतोय की अचानक ते बाहेर पडतात. म्हणजे एकीकडं बोलणी चालू असताना, त्यांचं तिकीट फिक्स झालेलं असताना त्यांनी अगदी तेवीस तारखेला हा बाईट दिलेला आहे आणि चोवीस तारखेला आपण बघतोय की ते त्यांच्या मित्राला मिठी देत आहेत, गळाभेट करतायत. म्हणजे पाच वर्षाचा वनवास ते अगदी एका क्षणामध्ये बदलत आहेत. आता महत्त्वाचं या ठिकाणी मी बोलतोय की यातून जे पवार साहेबांच्या बाबतीमध्ये किंवा शरद पवारांच्या बाबतीमध्ये जे बोलत होते की त्यांच्यामुळं मलाही फायदा होणार आहे, माझ्यामुळं त्यांनाही फायदा होणार आहे, किंवा त्यांनी जे सांगितलं होतं की माझे चाहते मला म्हणतायत की तुम्ही चांगल्या ठिकाणी गेलात, हे सगळे चाहते जे त्यांना फोन करत होते, पवारांसोबत तुम्ही युती केल्याबद्दल धन्यवाद देत होते, आभार व्यक्त करत होते, ते सगळे चाहते आता काय विचार करत असतील? आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने बोलला होता त्या पद्धतीने पूर्ण महाराष्ट्र तुम्हाला पाहत होता. ते सगळे लोक जे आहेत ज्यांना ते चांगलं वाटलं असेल किंवा काय वाटलं असेल ते वाटू देत, परंतु त्यांना शरद पवारांबद्दल त्यांची भावना आता काय झाली असेल, म्हणजे शरद पवारांनी याच्यातून त्यांचा तोटा झाला की लाभ झाला हे जे आहे काही अतिशहाण्या पत्रकारांनीही जाणून घ्यायला हवं. आणि दुसरी गोष्ट जी आहे हे ज्यांनी त्यांना घेऊन गेले त्यांनीही ते समजून घ्यायला हवं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे की यातून मग जानकरांना काय मिळालं, तर जानकरांना यातून एक गोष्ट मिळाली, ती म्हणजे खासदारकी मिळाली. ती इकडेही मिळणार होती आणि ती तिकडेही मिळाली. कदाचित त्यांना हा विश्वास असेल की वर नरेंद्र मोदी यांचं सरकार आहे, भाजपाचं सरकार आहे आणि जिंकून येण्याची शाश्वती जी आहे ते चारशे पार म्हणतायत, कदाचित त्यांचा प्रभाव त्याच्यावर पडलेला असेल, ई व्ही एम हा शब्द जो आहे त्याचा प्रभाव त्यांच्यावर पडलेला असेल आणि त्यांना तिकडून शाश्वती जास्त वाटत असेल म्हणून त्यांनी कदाचित तिकडे जाण्याचा प्रयत्न केला असेल, कारण का या सगळ्या वनवासानंतरचा हा त्यांचा तो प्रवास आहे. मग हे जे आहे हे त्यांना तिथं उमेदवारी मिळाली, ती सुद्धा कोणामुळे मिळाली हा प्रश्न आता त्यांच्या चाहत्यांना सुद्धा पडेल. कारण का की याआधी त्यांना त्यांची किंमत शून्य करून टाकलेली होती बी जे पीवाल्यांनी, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि जेव्हा त्यांनी शरद पवारांच्या जवळ गेले, त्यांनी जेव्हा शरद पवारांनी जेव्हा त्यांना उमेदवारी दिली तेव्हा त्यांना म-, म्हणजे महादेव जानकरांसारख्या मित्राची आठवण त्यावेळेला झालेली आहे आणि पुन्हा त्यांना बोलावून त्यांनी ती उमेदवारी दिलेली आहे. हे सगळं महाराष्ट्र पाहतोय आणि त्याच्यामुळं नेमकं कोणी काय कमावलं आणि कोणी काय गमावलं हा प्रश्न पडतो. महादेव जानकरांना आता येणाऱ्या विधानसभेमध्ये बी जे पी जर त्यांच्या पंचवीस आमदार आणायचे असतील त्यांना तर किती जागा देणार आहे हाही विचार कदाचित त्यांनी यांनी पंचवीस म्हटल्यानंतर कदाचित म्हणजे महायुतीनं त्यांना पस्तीस चाळीसची ऑफर दिलेली असावी. आता येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला ते पाहायला मिळणारच आहे. ही ऑफर दिलेली असावी म्हणून ते गेलेले असावेत, परंतु महत्त्वाचं या ठिकाणी सांगायचं म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी टर्न मारला, जो चाहता वर्ग आहे, मी म्हणालो ना पहिल्यांदाच की प्रत्येक ते बहुजन नेते होते, ते कुठल्या जातीपुरते ते नेते नव्हते. त्यांनी कधीही विशिष्ट जातीबद्दल बोललेले नाहीत किंवा कोणत्याही जातीचा त्यांनी विरोध केलेला नाही आहे. मी शंभर टक्के म्हणजे मी खास करून सांगतोय की त्यांनी कधीही तसं केलेलं नाही आहे, कधीही ते जातीवादी बोलणे, कारण त्यांची त्यांचा पिंड जो आहे तो चांगल्या विचारातून आलेला आहे, त्याच्यामुळे त्यांनी कधी कुठल्याही जातीचा त्यांनी विरोध केलेला नाही. परंतु आता इथून पुढे मात्र त्यांच्या बाबतीमध्ये जो आहे, जो विचार करणारा वर्ग जो आहे तो आता नेमका काय विचार करेल याचा विचार त्यांनी केलेला नसावा, याचा विचार करायला हवा होता ह्या सगळा निर्णय घेत असताना. आणि कदाचित समजा हा सगळा विचार करून त्यांनी जर हा निर्णय घेतलेला असेल तर तो सुद्धा त्यांचा मग त्यांच्यासाठी फायद्याचा आहे की तोट्याचा आहे तो त्यांनी विचार करायला हवा. या ठिकाणी मी फक्त काही तज्ज्ञ त्यावर बोलत होते म्हणून मी हा व्हिडिओ तयार केला. आणि खास करून मी स्वतः म्हणजे जानकर साहेबांचा खूप चाहता होतो, कारण त्यांचा स्वाभिमानी बाणा, त्यांचा एक स्वतःचा पक्ष आहे, स्वतःचं एक अस्तित्व आहे, हे जे आहे हे खूप भावतं, म्हणून मी या ठिकाणी खास करून हा व्हिडिओ मी याकडे तयार केलेला आहे. आपल्याला जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जर याच्यावर काही बोलायचं असेल तर नक्कीच कमेंट पण करा आणि या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.